अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे धनतेरस. स्वामी भक्तांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असं चांगलं आरोग्य, धनसंपदा लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज धनतेरसच्या दिवशी काही अशा वस्तू आहेत आयुर्वेदिक, त्याचं महत्त्व पण आहे, त्या वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. कारण धनतेरसच्या दिवशी आपण ह्या वस्तू आपल्या घरी आणल्या तर त्याचा तेर गुणा फायदा आपल्याला होत असतो. त्याच्यामुळे ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरी आज आणायच्या आहेत. तुमच्या घरी असतील तरीही आजच्या दिवशी म्हणजे आजच्या मुहूर्तावर तो त्या तुम्हाला तुमच्या घरी आणायच्या आहेत. बघा, धनतेरसच्या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो. धन्वंतरी देवता म्हणजे ही समुद्र मंथन जेव्हा झालं होतं तेव्हा ती प्रकट झाली होती आणि आपल्या हातामध्ये अमृत कलश त्याचबरोबर आयुर्वेदिक ज्ञान ही सोबत घेऊन आली होती. त्याच्यामुळे लक्ष्मी धनासोबत आरोग्याची ही देवता मानली जाते आणि आपल्याला आरोग्य हे सर्वप्रथम आपल्या सो महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत. तर कोणकोणत्या वस्तू आहेत बघा, आयुर्वेदिक आणि लक्ष्मीकारक पण ह्या वस्तू आहेत, त्याच्यामुळे ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत. म्हणजे चांगल्या आरोग्याबरोबर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होईल. तर धन, धन म्हणजे पैसा, चांदी, सोनं जे काही असतं ते धन. न त्याच्यानंतर तेरस, तेरस म्हणजे तेर गुणा त्याच्यामध्ये वाढ होत असते त्याच्या आपल्या जे काही आपण वस्तू घरी आणतो त्याच्यामध्ये. तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घरी आज धने आणायचे आहेत. धने थोडेसे का होईना धने विकत आणा, कारण धने हे आयुर्वेदिक त्याला महत्त्व आहे, त्याच्यामुळे धने आणा. आणि आपल्या घरी आजच्या दिवशी धने जर आणले तर आपल्या धनामध्ये सुद्धा वाढ होत असते. त्याच्यामुळे छो थोडेसे का होईना धने घेऊन या. त्याच्यानंतर हळकुंड, ज्याला हळदीची गाठ पण म्हटली जाते, हळकुंड ते सुद्धा लक्ष्मीकारक आहे. आणि हळद पण आयुर्वेदिक दृष्ट्या बघायला गेलं तर हळद खूप गुणकारी आहे, त्याच्यामुळे हळदसुद्धा तुम्हाला म्हणजे हळकुंड विकत आणायचं आहे. एक दोन हळकुंड विकत आणा. त्याच्यानंतर तुम्हाला मीठ आणायचं आहे. मीठ हे लक्ष्मीकारक आहे आणि आपल्याला माहिती आहे की मीठसुद्धा किती गुणकारी आहे, त्याच्यामुळे अन्नाला चव येते ते मिठानंच येते, त्याच्यामुळं मीठ पण तुम्हाला विकत आणायचं आहे. दालचिनी, दालचिनी पण तुम्हाला आज विकत आणायची आहे. दालचिनी आपण छोटे छोटे उपाय जेव्हा करतो तेव्हा दालचिनी वापरतो. त्याच्यानंतर आपण आपल्या मसाल्यामध्ये आयुर्वेदिकमध्ये सुद्धा दालचिनीला खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे दालचिनी पण तुम्हाला विकत आणायची आहे. या गोष्टी तुम्हाला तुमच्या घरी विकत आणायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा, आज आहे धनतेरस, तर लक्ष्मी पूजनामध्ये जो लागणारा झाडू आहे त्याचीसुद्धा खरेदी तुम्हाला आजच करायची आहे. त्याच्यानंतर पंत्या, आपण दीपावलीमध्ये जे पंत्या लावतो त्या पंत्याची खरेदीसुद्धा तुम्हाला आज करायची आहे.
कारण ह्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत आणि तुम्ही तुमच्या घरी आणल्या तर तुम्हाला त्याचा अधिक लाभ होणार आहे. त्याच्यानंतर यथाशक्ती होत असेल तर आज थोडंसं का होईना सोनं खरेदी करा. सोन्याला सुद्धा खूप महत्त्व आहे आज खरेदी करण्याला. आपल्याला माहिती आहे की सोनं खूप महाग झालेलं आहे, आपल्या म्हणजे आपण विचारही त्याचा करू शकत नाही. पण यथाशक्ती बघा, लक्ष्मीची जर कृपा असेल तर नक्कीच यथाशक्ती थोडंसं का होईना सोनं खरेदी करा, जेणेकरून अधिक लाभ आपल्याला त्याचा होईल, तेरगुणा फायदा आपल्याला त्याचा होईल, तेरगुणा धनामध्ये आपली वाढ होईल, तुमच्या सोन्यामध्ये वाढ होईल. त्याच्यामुळे थोडंसं का होईना सोनं, सोनं नाही झालं तर थोडीशी का होईना चांदी खरेदी नक्की करा आजच्या दिवशी. तर त्याच्यानंतर बघा, आपण घरी ज्या वस्तू आणतो आपण त्याची पूजा पण करायची आहे. असं नाही की नुसतं आणून आपण ठेवून दिलं. त्याच्यानंतर आपल्याला त्याची पूजासुद्धा करायची आहे. संध्याकाळी तुम्ही धन्वंतरी देवतेची पूजा करणार आहात, त्याच्यानंतर आपल्याला त्या पूजेमध्ये आपल्या घरातलं जे काही धन आहे त्याचीसुद्धा पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आयुर्वेदिक ग्रंथ असतील त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. धन्वंतरी देवतेची पूजा मांडली की त्याच्यापाशी या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर अन्नधान्य, आपल्या घरामधले जे काही धान्य आहे, पाच प्रकारचे धान्य बोळक्यामध्ये ठेवून त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या तर पूजा कशी करायची, सेवा काय करायची त्याची माहिती तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. तर आपण आज मुहूर्त खूप चांगला आहे त्याच्यामुळे आणि वर्षातून एकदा आपल्याला हा मुहूर्त मिळतो, त्याच्यामुळे आजच्या दिवशी या वस्तू तुमच्या घरी खरेदी करून नक्की आणा, अधिक लाभ तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.